तर बघा आज आहे चार तारीख, चार तारखेला वाजले जवळपास रात्रीचे साडेनऊ आणि मध्यंतरीचा ब्लॉग परत एकदा राहून गेला कारण सध्याची धावपळ खूप प्रचंड आहे. शॉपिंगच्याच गोष्टी तुम्हाला दाखवायचं झालं तर मी इथं डायनिंग टेबलच्या खाली खूप सारा पसारा ठेवलाय. एक छान काचेची शेगडी पण घेतली तीन बर्नरची आणि माझी खूप छोटी होती आधीची. आणि इथे एक इंडक्शनची मशीन घेतली, फॅन घेतलेत आणि हॉलमध्ये दाखवते म्हणजे बेसिंगचा मिरर, असं बरंचसं काही शोपीसच्या गोष्टी, झुंबर वगैरे असं खूप सारं आहे. आता ती शॉपिंग आहे ना, वॉशिंग मशीन, चिमणी अशा बऱ्याचशा गोष्टी घेतल्यात आणि आहे ना ती शॉपिंग मी तुम्हाला डायरेक्टली लागल्यानंतरच दाखवेल नवीन घरात. आता विषय असा झाला की आज दिवसभर पण खूप धावपळीत गेला. जस्ट मी आत्ताच घरात आले, जवळपास साडेनऊ वाजले. शंभू परीला जाम भूक लागली म्हणून पटपट स्वयंपाक करायला घेतलाय. मसाले भात केलाय, बटाट्याचं कालवण करते आणि भाकरी टाकणार आहे. आणि ब्लॉग स्टार्ट करायचं हे की मला ना अचानक आठवलं की अरे यार मधलं मध्यंतरीचं स्किप झालं दाखवायचं. I think दोन दिवस तरी मी ब्लॉग नव्हता काढला. तर आज बघा चार तारीख आहे आणि उद्याचा फक्त आणि फक्त उद्याचा पाच तारखेचाच दिवस आहे माझ्याकडे. सहा तारखेला पाच तारखेचं शेड्यूल खूप टाईट आहे, म्हणजे उद्याच्याला एका दिवसात बऱ्याचशा गोष्टी करायच्यात असं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्याच्याला मला एक घरासाठी एक स्पेशल काहीतरी करायचं आहे आणि ते शूट असणार आहे. तर त्या शूटसाठी मला ब्लाऊज स्टिच करायचा आहे. मी रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत हवाला ब्लाऊज स्टिच करत होते. तर ही साडी पण मला प्रमोशनला चाललेली आहे, पण ब्लाऊज खूप सुंदर आहे, असं अट्रॅक्टिव्ह ब्लाऊज आहे आणि साडीचं फॅब्रिक पण तुम्हाला समजत असेल. पण ह्या स्टोनमुळे ना मला हा ब्लाऊज स्टिच करायला खूप सारा वेळ गेला आणि तो अजून झाला पण नाही आहे. अजून मला हा ब्लाऊज पण कंप्लीट करायचा आहे. आणि मी आता काढते फळीची भांडी घासायला, म्हणजे स्वयंपाक वगैरे करणार, जेवण केलं की भांडी, कारण आजच घासणं गरजेचं आहे. उद्याच्याला तर शिफ्टिंग म्हणजे इकडचं किचन त्या घरात लागलं जाईल. आणि वाईट तर खूप वाटते, म्हणजे असं मी एवढं इमॅजिन करते ना की आता ह्या किचनवरती मी स्वयंपाक करत होते, इथं दुसरं कोणीतरी येईल आणि ते स्वयंपाक करतील असं बरंच काही. पण जेवढा विचार कराल तेवढं अजून इमोशन्स वाढत जातात, त्याच्यामुळे आता बास विचार. हां, तर आता किचन पण शिफ्ट करायचं. माहीत नाही आज माझी फळीची भांडी बारा वाजता होतात का दोन वाजतील, पण भांडी मला आजच कंप्लीट करायचे आहेत, कारण उद्याच्याला उद्याचं शेड्यूल खूप टाईट आहे आणि त्यात फळीच्या भांड्यांसाठी वेळ नाही आहे. आणि मम्मीचं असं म्हणणं आहे की लागणारीच भांडी फक्त घास आणि घेऊन ये किंवा न घासता. पण माझं असं आहे की नवीन घरात जायचं तर सगळं क्लीनच झालं पाहिजे. आणि मी जवळपास दोन महिने झालं फळीची भांड्यांना हातच नाही लावला, म्हटलं आता तिकडे जातानाच क्लीन करून नेणार अशा हिशोबाने. तर आता बघूयात कसं काय होतंय. सो असंच पुढे कंटिन्यू बघा, जमलं तर मी हा व्हिडिओ पण मला आज रात्रीच एडिट करावा लागेल, कारण परत पुढचे दोन तीन दिवस काय व्हिडिओ एडिटिंग होणार नाही असं. सो असंच पुढे कंटिन्यू बघत राहावा की इथून पुढचे तुम्हाला वास्तुशांतिची तयारी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी बघायला भेटणार आहेत. चला.
तर बघा आता नेहमीप्रमाणे मी ब्लॉग का काढायचं विसरले. मग अशी मी स्वयंपाक केला, स्वयंपाकाची तर जाम धांदल उडलेली, मी तुम्हाला तो किस्सा नंतर सांगते. पण आता वाजलेत घड्याळात रात्रीचे दीड आणि आता माझी ही एवढी भांडी झालेत, ह्या तीन जाळ्या भरून, हे ते बरण्यांचा सेट आणि ही एवढी भांडी, एवढी भांडी घासलीत खरं. पण अजून एक सगळ्यात मोठी गोष्ट राहिली, हे जे पडदा लावले आणि ह्याच्या मागं सगळी गोण्यांच्यात भरून ठेवलेली कधीतरी यूज होणारी भांडी आहेत, जी की मी दोन वर्ष तरी झालं ती वरची काढलीच नव्हती, कंटिन्यू मांडणीवरचीच घासत होती. अजून मांडणी घासायची, फ्रीज पुसायचं आहे, आतनं बाहेरनं धुवायचं आहे, बरंचसं राहिलं आहे. आता ही भांडी घासत बसली असते तर पहाट झाली असती, म्हणून मग ही भांडी स्किप केलीत. म्हटलं पूजा वगैरे, आता पूजेला तर एवढी भांडी मला इनफ होत आहेत, पूजा वगैरे झाली निवांत, जेव्हा शिफ्टिंग करेल सगळं घर त्यावेळेस ही भांडी घासून मग न्यायला येते ना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक शेजारच्या ताई आहेत आमच्या, त्या होत्या माझ्यासोबत भांडी घासायला, म्हणून तरी भांडी झाली, नाही तर मी ह्या भांड्यांना पहाट केली असती, डायरेक्ट पाच वाजले असते पहाटेचे. <laughs> घासलेत इथं पार्किंगमध्ये. तर आता पार्किंग वगैरे पण धुवून झाले, कारण खूप सारा चिखल झालेला. वाजले जवळपास दीड. आणि विषय असा आहे किचनचा, तर तुम्ही अवतार बघा, इथला पसारा असाच, इथं कांदे बटाट्यांची जाळी घासली ते तसंच, तिकडं काय काय काढून ठेवलं डब्यातलं सामान अजून ते झाडून वगैरे घ्यायचंय, व्यवस्थित ठेवायचंय. दीड तर वाजले, डोळे झाकायला लागलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्याच्याला मला जो ब्लाऊज घालायचा आहे तो अजून मला स्टिच करायचा आहे. जर ब्लाऊज शिवत बसले तर कमीत कमी मला वाटते साडेतीन ते पावणे चार म्हणजे पहाटच होती. इकडं ह्या तिघांच्या झोपा पण झाल्या, हे तिघं तर लय लवकर झोपलेत. आणि जेवणाचा किस्सा असा झाला की खूप घाई होती, म्हणून मी म्हटलं की आज काय नुसतं मसाले भात वगैरे करावा. परत मग एक भाऊजी होते जे ह्यांचे फ्रेंड, ते जेवायला येणार होते, म्हणून मग मी परत बटाट्याची भाजी केली. म्हटलं आता ठीक आहे. परत अजून एक पाहुणे आले नवीन, मग मला जेवायला भाकरी, दोन भाज्या, भात, कुरडई, पापड असं सगळं करावं लागलं. त्याच्यातच मला जवळपास अकरा वाजले जेवण होता करता. आणि मग तिथून पुढं माझा भांड्यांचा राडा असं झालं, त्याच्यामुळे खूप सारं लेट झालं. आता झोपू का ब्लाऊज शिवू असं झालंय, कारण जर मी आता झोपले तर ब्लाऊज शिवायचं हे होईल, आणि ब्लाऊज शिवत बसले तर मग सकाळी लवकर जाग येणार नाही. उद्याचं खूप सारं आहे, आमंत्रण द्यायचे आहेत प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन, कॉलवरती तर सांगितलंच, पण जवळपासच्या लोकांना तरी घरी जाऊन द्यायचंय असंच. तर आता बघते, जर आता ब्लाऊज हा एडिट करत बसले तर मग ब्लाऊज राहून जाईल. ठीक आहे, एक वेळेस ब्लाऊज ठेवते, ब्लाऊज सकाळी शिवाल, पण ब्लॉग मेन आला पाहिजे, कारण ऑलरेडी तीन चार दिवस झाला तुम्हाला ब्लॉगच नाही आलेला कोणताच. तर चला तर मग आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Tata, bye bye, good night.
गुड मॉर्निंग, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर बघा आज आहे पाच तारीख आणि आता माझ्याकडे फक्त आज लास्टचा दिवस आहे तयारीसाठीचा. तर तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये कदाचित तुम्ही बघितलं असेल, माझी भांडी चाललेले, फळीची भांडी आहे. जवळपास रात्रीचे दीड वाजलेले भांडी होता करता. तर भांडी अजून तशीच आहेत ॲज it is. आता आज डायरेक्टली शिफ्टिंगच्या वेळेसच मी भांडी भरून तिकडे नेऊन ठेवणार आहे. आणि मला ब्लाऊज पण एक स्टिच करायचं राहिलेलं, मी तुम्हाला म्हटलेलं ना. तर आधी सगळ्यात आधी मी ब्लाऊज स्टिच करायला बसणार आहे. बऱ्यापैकी झालं आहे, अर्धवट राहिलं आहे. सकाळ सकाळ आधी हे करून घेते, हे जर स्किप झालं तर मग झालं. आणि माझं चाललं आहे की आज मी हीच साडी घालेल म्हणून. तर आता बघूयात, आधी ते करून घेते. अजून पोरं झोपलेत. आणि विषय असं झालेला की डोळे आहेत ना अजिबात उघडतच नव्हते, कारण रात्री ते करून मी ब्लॉग एंड करेपर्यंत वगैरे दोन वाजलेले आणि आता वाजले जवळपास सहा. माझे रात्री डोळे अजिबात उघडत नव्हते, पण म्हटलं आता काही करून उठायलाच पाहिजे. <laughs> एवढे दोन तीन दिवस फक्त थोडेसे आहेत जे की लवकर उठणं गरजेचं आहे. चला आता आवरते, बडबड बंद करते. बस आता वाजत आले तर अकरा. मी अजून पारोशीचं हेअर वॉश पण करायचं कारण खूप सारं तेल आहे. पण माझ्या डोक्यात होतं की तिकडचं मी जरा घराचं क्लिनिंग करायला, त्याच्यानंतर हेअर वॉश करायला, पण मम्मी काय अजून येई नाही. मम्मीची वाट बघून बघून दमले. आता आंघोळ तरी किती वेळ स्किप करणार. आणि बघा आता हा ब्लाऊज माझा फायनली कंप्लीट झाला. हे असेवाले नॉट लावलेत. आता ब्लाऊज आहे ना मी घातल्यानंतरच तुम्हाला दाखवेल की कसं टाईपचा स्टिच झालाय. घरभर पसारा पडलाय. आणि परीला भूक लागलेली, परी आलं दूधवरती. परीला मी इथं थांबवलेलं, थांबा दूध बंद करते. परीला मी इथंच बसून ठेवलंय, म्हटलं दुधावरती लक्ष दे, जर दूध तू जायला लागलं तर मला सांग म्हणून. ती तिथंच बसली आहे. पोरगी त्यासाठी पाहिजे, जरा तरी काम ऐकते. आणि हे वळू बघ इकडं, बॉबी पण तसाच आणि शंभू पण तसाच, नुसते तसेच बसलेत वळू आणि अजिबात काम नको करायला काय नाही. आणि ह्यांचा तर अजून तपासच नाही. हे गेले सकाळी क्रिकेट खेळायला, जवळपास अकरा वाजले, अजून ह्यांचा तपास नाही. पोरांना लागल्यात भुका आणि माझ्याकडे आता टाइमच नाही की कधी स्वयंपाक करून कधी. आणि आता स्वयंपाक करायचं म्हटलं तर परत त्या राड्यातली भांडी काढा आणि परत ती घासा आणि असं जाम कंटाळा आला. पण आता काहीतरी शॉर्टकटच करणार आज, भात बीत जास्त काय करायचं नादी नाही लागणार. होय परी? आता दूध गरम केले, आधी ह्यांना दूध बिस्किट देते खायला आणि आंघोळ करून आता तिकडचंच दाखवते डायरेक्टली. चला बांधकामावर आलो, कंटिन्यू साफसफाई चालली. आता वाजले जवळपास साडेतीन. आणि इकडचं कालच मम्मीने केलेलं आहे, इकडचा एक वन बी एच के साफ, खालचा आम्ही फक्त बेडरूम झाला, अजून खाली अजून काम चाललंय. आणि इकडचं चाललंय शंभू. परीचं काय चाललंय? परी काय करतेस तू? ती वरती वायफरनी पाणी, ती एक रूम झाली. इकडं बाई आलं, चुलती आली गावावरून, त्या पण लागल्यात किचन कट्टा घासायला. आणि शंभू नेहमीप्रमाणे मोबाईलमध्ये बिझी आहे. मम्मीच चाललं इकडं पुसापुशी. आणि हे जे कपडे वगैरे जे फर्निचरवाले राहत होते ना, त्यांचं सगळं सामान आहे इथं. तर एक थ्री डी मध्ये ना डिझाईन मध्ये काय आम्हाला हँगिंग दिलेलं, ते आम्ही पूर्ण सिटीत फिरलो, कुठंच नाही भेटलं. शेवट कस्टमाइज केले घरच्या घरी,
घरीच कस्टमाइज.
घरीच कस्टमाइज केले. आता ते लावल्यानंतर कसा लुक येतो ना मी तुम्हाला दाखवलं नंतर.
थ्री डीतला एक फोटो टाक शेजारी, मग ते थ्री डीतलं व्यवस्थित वाटतंय का हे वाटतंय व्यवस्थित बघू आपण.
हा हा कुठलं छान, हे छान.
वाटणार मला माहितीये.
थ्रीडीतलं पण चांगलं आहे. फक्त ए वरती कुठे चढतोयस?
हा ना, म्हणूनच त्यांना म्हणलं खाली होय.
हा आता ह्यो राडा आहे अजून एवढा करायचा आहे.
अजून बाहेर पूर्ण बिल्डिंगला डेकोरेशन करायचंय. आणि एक आम्हाला गोष्ट करायची होती, घर ओपनिंगचा व्हिडिओ आज, पण कापड काय कुठं भेटाना झालंय.
नाही हो. हम्म
आता काय बघू होतोय का नाही काय माहिती आता.
बघू. हम्म काय करतोय?
जनरल
अरे लय रे काम, खूप जास्त काम करतोय बाळ. जी नाही कुठं कुठ कुठून कुठून पुसलाय तू?
सकाळपासून टेरेस पासून ते इथपर्यंत.
हा वरचा अख्खा पुसलाय तिने बिचाऱ्याने. हे बघा तुम्हाला दाखवतो, वरचा बिचाऱ्याने सगळा पुसून घेतलाय बघा इकडचा. नाही इथला नाही, इथला नाही, इथला नाही. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. शंभूने बिचाऱ्याने आहे ना तो जिना पुसत पुसत आले.
हो म्हणजे पूर्ण तिथून पुसून घेतलाय.
हा बघ, हा बघ इथून बिचाऱ्याने अख्खा र पुसलाय.
हा सांग सांग. नाही सिरियसली. आणि त्याची रूम आहे ना की तो मला क्लीन करू लागत होता, गॅलरी वगैरे सगळं त्यांनी क्लीन केलंय.
हा किती किती कष्ट त्या बाळा.
आज बाळाने खूप काम केले आणि परीने पण आणि परीने पण केलंय बरं का, असं नाही, दोघांनी पण आज काम केलं.
बघू इकडे बघू बाळ. परीने दोघं लय लय काम. आता इथं मी म्हणलं हे काय करताय असं बघितलं तर हे तिथं जिना पुस.
शंभूने थोडं जास्त केलंय. आणि परी सकाळपासून माझ्या मागं लागली, मला मेहंदी काढायची मेहंदी काढायची. मग आता तिला टेन रुपीज दिले, म्हणलं फोन आण आणि कुणाकडून पण काढून घे, माझ्याकडे टाइम नाही. नाही आता नको, थांब जरा.
आता राहू दे, परत खराब होईल बाळा थोड्या वेळाने.
फक्त एकच.
बरं ठीक आहे, पुश पुश पुश. लय काम असावं.
ऐका ना,
हा वा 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 वा. कष्ट कष्टाला पर्याय नाही.
आता बाकीच्या गोष्टी झाल्या छोट्या छोट्या, बाकीचं क्लिनिंग अजून तिकडं हे दाखवा, एवढा पसारा आहे घरात.
अजून चालूच आहे,
आणि उद्याच्याला पूजा आहे सकाळी,
अजून चालूच आहे इकडं विषय. इकडचं झालं.
अजून ते क्लिनिंग करायचंय, प्लस सामान शिफ्ट करायचं, रात्री घासलेली भांडी, आणि शिवाय आता डेकोरेशन चालू झालंय बाहेर.
हम्म ते बंद ठेवा नाही तर आपटल ते.
चालेल ठीक आहे, ओके बॉस.
अय किती वेळ अजून?
रात्रीचे साडे दहा वाजलेत, अजूनपर्यंत आमचं कंटिन्यू काम चालू आहे. आता डेकोरेशन डेकोरेशन करायला आता व्यक्ती वाढलेले आहेत.
लय लय लोक झाल्यात, लय लय लोक झाले डेकोरेशनला.
आता डेकोरेशनला भरपूर लोक ऍड झाले,
हा हा आणि हे असं पैकी असं झालंय म्हणजे.
फायनल आहे ना तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघायला भेटेल.
हम्म
उद्या वास्तुशांतीचा ब्लॉग तो न विसरता बघा, त्याच्यात तुम्हाला ऑल ओव्हर डेकोरेशन दाखवते आम्ही
हम्म ओके, सगळं हे होऊन झालेलं म्हणजे पूर्ण झालेलं असेल.
मॅडम काय. तर बघा विषय असा आहे की आता वाजले जवळपास बारा, आम्ही जस्ट घरी आलो. शंभू एक मिनिट आवाज बंद कर. तर सगळं क्लिनिंग केलं टोटली आणि खूप सारा उशीर झाला. आणि आजचा विषय असा होता ना की आज स्वयंपाक करायला जरा पण वेळ नाही भेटला, म्हणजे बसायलाच मी जेवताना बसले त्यावेळेला लय भारी वाटलं की बसायला भेटला असं. तर आमच्या वहिनीने सगळा स्वयंपाक बनवला होता आमचा सगळ्यांचा, तर त्यांच्याकडे आई तर जेवण करून आलो, तेवढंच बरं वाटलं. आता बारा वाजल्यात, अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत तिकडे घेऊन जायच्यात. तर आता मी आणि हेच चाललोय, शंभूला आणि परीला झोपून देणार आहे इथंच. आणि आता आम्ही दोघं जाऊन येतो पटकन बांधकामावर. चला हो.
किती वाजलेत?
जवळपास एक वाजलेत आणि आता इथं फ्रीज काय आम्ही आणलेलं नाही, लगेच फ्रीज वगैरे सगळं आणून अडचण होऊन जाईल म्हणून हा वाला फ्रीज आणलाय. आणि भाजीपाला सगळा मम्मी पप्पांनीच आणलाय, किराणा वगैरे सगळा त्यांनीच दिला, कारण त्यांच्या घराची पूजा आहे म्हणून किराणा वगैरे सगळं घेऊन आले ते. पण मी म्हटलं आता अरेंज करून ठेवावं, थोडं रात्रभर सुकेल, नाही तर लगेच वास येतो ना पिशवीत असलं की सडल्यासारखा. आणि मम्मी पप्पा वगैरे आता सगळे गेलेत, फक्त चुलता चुलती आहेत ते झोपलेत घरी, शंभू आणि राणी काय परीसोबत. आणि आता आम्हाला लावायचंय कर्टन. मी म्हटलं एक एक काम होत गेलं ना की उद्याच्याला थोडं रिलॅक्स होऊन जाईल, हाय की नाही?
हम्म. हम्म. हा वर्षल पटकन राहू दे, लावून घेऊ.
आज जरा काम करतात असं वाटायला लागले मला तुम्ही, मग काय आज थोडं थोडं काम करतात, थोडं थोडं.
कोण का? हम्म, थोडं थोडं.
तर बघा हे असेवाले कर्टन आम्ही चूज केलेले, कारण ह्या थ्री डी प्लॅनमध्ये तेच होतं, ह्या म्हणजे टी व्ही युनिटला फर्निचरला ह्याला मॅच होईल असं व्हाईट आणि ह्याचं कॉम्बिनेशन. आणि कर्टन फक्त खिडकीपुरते नाही आहेत, पूर्ण वरपासून ते खालीपर्यंत आहेत. फायनल लुक मी तुम्हाला दाखवेलच. आणि अजून बेडरूमचे पण कर्टन लावायचं, खूप सारं काम आहे. <laughs> लावा लावा, कंटिन्यू कंटिन्यू.